या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
डॉल्बीमुक्त शांततामय आणि संस्कारमय गणेश उत्सव साजरा करावा असं आवाहन गगनबावडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानदेव वाघ यांनी केलं. ते गणेश उत्सव नियोजन बैठकीमध्ये बोलत होते. तिसंगी येथे गगनबावडा तालुक्यातील गणपती मूर्ती प्रतिष्ठान करणारे सर्व मंडळ अध्यक्ष, सरपंच, पोलीस पाटील यांची बैठक पोलीस प्रशासनाच्या वतीनं बोलावण्यात आली होती. या बैठकीत बोलताना ज्ञानदेव वाघ म्हणाले की गणेश उत्सव हा भक्ती, श्रद्धा आणि सामाजिक एकतेचा उत्सव आहे. या उत्सवामध्ये आनंद साजरा करताना सार्वजनिक शांतता व कायदा सुव्यवस्थेचं भान ठेवणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. डॉल्बी वाजवल्यामुळे होणाऱ्या त्रासामुळे वृद्ध, रुग्ण आणि लहान मुलांना त्रास होतो. विद्यार्थ्यांच्या अभ्यासावरती परिणाम होतो. ध्वनी प्रदूषण वाढतं, कायद्याचा भंग होतो. त्यामुळं सर्व गणेश मंडळं, युवक मंडळं आणि नागरिकांना विनंती आहे की डॉल्बीऐवजी पारंपरिक वाद्य, भजन, आरती यांचा उपयोग करावा. शांतता आणि शिस्तीचं पालन करावं. पोलीस प्रशासनास सहकार्य करावं. तालुक्यातील प्रत्येक दहा मंडळांच्या वर एक अंमलदाराची नेमणूक केली जाणार आहे. मंडळाला काही अडचण असल्यास त्यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं. बैठकीला महसूलचे प्रतिनिधी, मंडल अधिकारी विनय बोळके, पोलीस प्रशासनाचे कर्मचारी, मंडळाचे अध्यक्ष, पोलीस पाटील, सरपंच, गावातील प्रतिष्ठित नागरिक व पत्रकार उपस्थित होते. मागील वर्षी एक गाव एक गणपतीचा संकल्प करण्यात आला होता. त्याला तालुक्यातील तेरा मंडळांनी प्रतिसाद दिला. त्याबद्दल त्यांचं प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यामध्ये मार्गेवाडी, साळवण, तिसंगी, अणदूर, बोरबेट, टेकवाडी, पडवळवाडी, तळिये बुद्रुक, म्हाळुंगे, सैतवडे, भुत्तलवाडी, असळज या गावांचा समावेश होता. TV NXT MARATHIसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.